गावची खबर न्यूज वासरंग भैरवी गोविंद पथकानं फोडली विक्रम साबळे फाउंडेशन अविनाश तावडेंची मानाची दहीहंडी खोपोली शहरातील मध्यवर्ती भागातील महाराजा मंगल कार्यालयासमोर विक्रम साबळे फाउंडेशन अविनाश तावडे आणि भाजप पुरस्कृत मानाची दहीहंडी वासरंग गावातील भैरवी गोविंदा पथकानं सहा उंच थर लावत दहीहंडी फोडली आहे

भागात गोविंदा पथक सराव करत आहेत त्यांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी विक्रम साबळे फाउंडेशन अविनाश तावडे आणि भाजप यांच्या सौजन्यानं महाराजा मंगल कार्यालयासमोर यंदा भव्य दिव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन केले होते या दहीहंडी सोहळ्याला खोपोलीसह मुंबई मुंबई नवी पनवेल येथील एकुन, गोविंदा पथकानं हजेरी लावली सात थर लावणाऱ्या पथकांना रोख पारितोषिके देण्यात आली लोणावळा कुसगाव येथील महिला गोविंदा पथकाची ही उपस्थिती लक्षणीय ठरली दहीहंडी उत्सवाला भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे आमदार महेंद्र थोरवे भाजपचे चिटणीस नरेश पाटील माजी नगराध्यक्ष दत्ताजी मसूरकर डॉक्टर सुनील पाटील आरपीआयचे युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक राष्ट्रवादीचे युवक जिल्हाध्यक्ष अंकित साकरे तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे कार्य अध्यक्ष भूषण पाटील शेका पक्षाचे कैलास गायकवाड रवींद्र रोकडे किसान मोर्चाचे सुनील गोकटे अॅडव्होकेट राजेंद्र एरुणकर हेमंत नांदे शहर महिला अध्यक्ष अश्विनी अत्रे व वरिष्ठ पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे माजी नगर अध्यक्ष शिवसेनेचे त्यांच्या सहा विविध पक्षांचे वरिष्ठ नेते यशवंती हायकर व विविध संस्थांचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते यशवंत साबळे यांनी खोपोलीच्या विकासासाठीची दही हंडी फोडली असल्याचं कौतुक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांनी केलंय आमदार महेंद्र थोरवे यांनी या उत्सवाला उपस्थित राहून गोविंदा पथकाचं कौतुक केले दहीहंडी फोडण्याचा मान भैरवी गोविंदा पथक वासरंग संघाला दिल्यानं विजेत्यास रोख रक्कम एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये व चषक देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले हा सन्मान व बक्षीस त्यांना खोपोली वरिष्ठ पोलीस अधिकारी सचिन हिरे भाजप नेते यशवंत शेठ साबळे अविनाश तावडे विक्रम शेठ साबळे यांच्या हस्ते देण्यात आला संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जगदीश मरागजे सरांनी केले तर दहीहंडी उत्सव यशस्वी करण्यासाठी विक्रम साबळे फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी भर पावसात प्रचंड मेहनत घेतली मी विक्रमजीलाहीहंडी एकतेची दहिली आहे दयांली आहे आणि आपल्या मागे साबेचा आशीर्वाद आहे यशवंत साबळे म्हटलं की खोकुलमध्ये एक नामवंत आणि उद्योगपती मानले जातात आपली तरी दही अंडी पहिल्या वर्षाची असेल परंतु यशवंत शेट्टी जर काय ठरवलं असेल तर या दहंडीच्या माध्यमातून मी आपल्याला मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो आपल्या मनातल्या सर्व इच्छा भगवान श्रीकृष्ण पूर्ण करत आणि आपल्या सर्वांना आनंदात सुखात समृद्धीत ठेवू अशी मी अख्छा या निमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि यशवंत शेट्टी जी आज तालुक्यामधली शहरामधली जी ताकद आहे ती ताकद अशीच वाढत राहो अशा मी शुभेच्छितो आणि थांबतो जय हिंद जय नारायण आणि पर्वली सामले परिवार आणि विक्रम आणि संपूर्ण या फाउंडेशनच्या माध्यमातून उभी केलेली आहे आपल्या साऱ्यांना हा ऐतिहासिक सोहळा या ठिकाणी पाहता येत आहे अतिशय सुंदर असं नियोजन दैवंग उत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी करण्यात आलेला आहे आज दिवसभर पाऊस आहे आणि पावसामध्येच गोविंदा पदक येऊन त्या ठिकाणी हा उत्सव साजरा केला जात आहे अतिशय आनंदी वातावरण संपूर्ण राज्यामध्ये कोकणी शहरामध्ये त्या ठिकाणी या दंडीच्या उत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी आहे मी आयोजकांना मनापासून धन्यवाद देईन की आपण जे आयोजन या ठिकाणी केलेलं आहे अतिशय खरोखरच सगळ्यांना आम्हाला अभिमान वाटतो असं त्या ठिकाणचं आयोजन आपण जयंती उत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी केलेलं आहे ज्या ज्या गोविंदा पथकाने या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे या साऱ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो की आपण या सांस्त खेळामध्ये आपला सहभाग दाखवलेला आहे तर दिवसेंदिवस आपण जगदीश तुम्ही सारे जण पाहताय की गोविंदा पथक आणि गोविंदा दहीहंडी उत्सव हा उत्सव आता सीमेला पोहोचून चाललेला आहे हा उत्सव आता नव्याने ग्लोबल होत आहे या उत्सवाची महती एवढी